बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आयोजित केलेल्या मानधनधारक कुस्ती स्पर्धेत खुल्या गटात बानगेच्या शशिकांत बोंगार्डे यानं प्रतिस्पर्धी मल्ल उदयराज पाटील याच्यावर गुणांनी मात करत नेत्रदीपक विजय मिळवला. तर चौऱ्याहत्तर किलो गटात साताप्पा हिरुगडे यानं प्रतिस्पर्धी पृथ्वीराज पोवारवर गुणांनी मात करत विजेतेपद मिळवलं.
बिद्री साखर कारखान्याच्या वतीनं कुस्ती स्पर्धांचं आयोजन केलं होतं. माजी आमदार के पी पाटील क्रीडानगरीत आयोजित या मैदानातील चटकदार कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यांना मासिक मानधन तर द्वितीय तृतीय क्रमांक विजेत्यांना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील, संचालक मंडळ यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी पंचक्रोशीतील नामवंत कुस्ती वस्तादांचा सत्कार करण्यात आला. या कुस्ती स्पर्धेमधून आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान तयार व्हावेत अशी अपेक्षा चेअरमन के पी पाटील यांनी व्यक्त केली. तीन दिवस झालेल्या मैदानात तीनशे पंधरा मल्लांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत विविध चौदा वजन गटातील प्रथम क्रमांकाचे विजयी मल्ल कारखान्याचे मानधनधारक ठरले. त्यामध्ये कौतुक किल्लेदार संचित पाटील, श्रेयस धनवडे, रितेश मगदूम, रणवीर सावंत, सोहम पाटील, शुभम जठार, नील भारमल, साताप्पा हिरुगडे, पृथ्वीराज पोवार, अतुल मगदूम, शशिकांत बोंगार्डे, उदयराज पाटील, ऋषिकेश पाटील यांचा समावेश आहे. कुस्ती स्पर्धेत नियोजन संचालक प्रवीणसिंह पाटील, पंडितराव केणे, रवींद्र पाटील बानगेकर यांच्यासह कारखाना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलं. कुस्ती पंच म्हणून वसंत पाटील, रामा माने, नामदेव चौगले तर निवेदक म्हणून कृष्णात चौगले, सर्जेराव मोरे यांनी काम पाहिलं. यावेळी राहुल देसाई, रवींद्र पाटील, डी एस पाटील, सुनील सूर्यवंशी, उमेश भोईटे, रावसो खिलारी, फिरोज खान पाटील यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.